आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray मैदानात उतरलेत आणि त्यांनी दक्षिण मुंबईच्या दौऱ्यावर असताना भाजपवर निशाणा साधलाय. वीस तारखेला निवडणुका आहेत, गाफील राहू नका असं आवाहन उद्धव ठाकरेंनी मतदारांना केलंय. तर बराचसा मुंबईकर कोकणी आहे, त्यामुळे गावाला न जाता इथं मतदान करून सत्ताधाऱ्यांना धूळ चारा असं आवाहन देखील उद्धव ठाकरेंनी केलंय. तर उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणालेत पाहूया.
अरविंदना जरा फोन करा, कारण आपल्याकडचं मुंबईचं मतदान वीस मेला आहे. म्हटलं खूप वेळ आहे, मग जरा थोडा उशीरा येतो, घाई काय, तर पाहिलं तर खरंच उशीर झाला. पण वीस मेला निवडणूक आपल्या मुंबईची आहे म्हटल्यानंतर तुम्ही सुद्धा गाफील राहू नका. याचं कारण असं की आता मुलांच्या परीक्षा येतील, त्याच्यानंतर सुट्ट्या लागतील. साहजिकच आहे, आपला मुंबईकर जो आहे तो बराचसा कोकणी आहे, कोकणामध्ये जाणार, आंबे काजू, पण ते केल्यानंतर सु-, तुम्ही वीस तारखेला यांचे बारा वाजवण्यासाठी मला मुंबईत पाहिजे. अरविंदनी गेल्या पाच वर्षातला म्हणजे एकूण दहा वर्षातला खासदार म्हणून तुम्ही बसा ना, आपला कार्य अहवाल, कार्याचा अहवाल प्रकाशित केला. तसं मी भाजपला सांगतोय, अगदी पंतप्रधान आणि amit shaha सांगतोय, तुम्ही दहा वर्ष काय केलं त्याचा अहवाल प्रकाशित करा. आणि मला खात्री आहे, हे आता तुम्ही बोललात की आपल्या देशातल्या कंपन्या विकल्या, किती कुटुंब आम्ही फोडली, किती पक्ष फो-, आम्ही फोडले, किती सरकारं पाडली, हे असेच सगळ्यांचा कर्मदरिद्रपणाचा तो अहवाल असेल.